छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
राष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेल्या राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघटनेत नुकतीच निवड झालेल्या अधिकाऱ्यांचा भव्य सत्कार समारंभ सुलतानपूर येथील शाईन बिछायत केंद्रामध्ये संपन्न झालाय. या कार्यक्रमाचं आयोजन समाजसेविका विदर्भ कन्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शाईन पटेल यांच्या वतीनं करण्यात आलंय. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी सामाजिक बांधिलकी, नेतृत्व गुण आणि संघटनात्मक कार्यामध्ये दिलेल्या भरीव योगदानाची दखल घेऊन त्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय विश्वगामी संघटनेचे जिल्हाध्यक्ष शेख सज्जाद होते. प्रमुख पाहुणे म्हणून सुभाष भाऊ खैत्रे, राजेश पिंपरकर, तंटामुक्ती अध्यक्ष मनोहर भानापुरे, प्रल्हाद टकले, सिपारत पहलवान, वैभव बाबुरवाळ, उपसरपंच पारडी सिरसाट, समत पहलवान, जाकीर पहलवान, जुनेद पहलवान आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पत्रकार ज्ञानेश्वर धुळकेकर, वसीम पहलवान, वसीम सौदागर, फैजल पहलवान, नवाज पहलवान, शेख मोईन, नबी पहलवान, इम्रान पहलवान, शोएब पहलवान, अबरार खान, वैभव बांगरे, ऋषिकेश मुळे, राधेश्याम मुळे, सोहेल पहलवान, वाल्मिक आवारे, प्रेम कुडके, अविनाश कांबळे यांच्यासह परिसरातील अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कार समारंभामध्ये विश्वगामी पत्रकार संघटनेचे पदाधिकारी शेख सज्जाद जिल्हाध्यक्ष, जिल्हा सचिव साहिल खान, जिल्हा प्रवक्ते भाई सुरेश मोरे, तालुका अध्यक्ष तानाजी मापारी, तालुका उपाध्यक्ष फिरदोस पठाण, तालुका सचिव सय्यद जहीर, तालुका कार्याध्यक्ष अबू तालिब खान, तालुका सहसचिव शेख इम्रान, शहराध्यक्ष शेख उबेद कुरेशी, शहर सचिव भूषण शेटे, तालुका कोषाध्यक्ष शेख वसीम, तालुका सदस्य शेख निसार, तालुका सदस्य सचिन गायकवाड, तालुका सदस्य राहुल मोहिते, तालुका सदस्य सतीश तेजनकर यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मान्यवरांनी संघटनेच्या भावी कार्याची दिशा ठरवून सामाजिक बांधिलकी अधिक मजबूत करण्याचा संकल्प केला आहे. विदर्भ कन्या शाईन पटेल यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले आणि सामाजिक एकोपा, एकसंघ प्रयत्न आणि लोकहितासाठी संघटनेच्या कार्यास शुभेच्छा दिल्या.
साहित्य वाटप असो, पेन पेन असो, दप्तर असो, ड्रेस असो, अशा गोष्टीची मदत या ठिकाणी त्या नेहमी करत असतात. कोरोना काळामध्ये अनेक गरजू लोकांना त्यांनी या ठिकाणी मदत केलेली आहे. आर्थिक मदत केली असेल, धान्याच्या रूपातून मदत केली असेल, काही वेळेची मदत केली असेल, अडीअडचणीमध्ये धावून गेले असतील, अशा विषयामध्ये नेहमी त्या हिरिरीने भाग घेत असतात. म्हणून त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आदरपूर्वक अभिनंदन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमानिमित्त आदरणीय आमचे पत्रकार संघाचे
सलाम, आदाब, जय भीम. मित्रांनो, मला काय जास्त बोलायची कॅपॅसिटी नाही, मी बोलू शकत नाही, तर पत्रकार फक्त लिहू शकतो, जास्त बोलू शकत नाही. परंतु आज हा आज हा जो कार्यक्रम झाला, या कार्यक्रमाचा आवर्जून आपण कुठतरी उल्लेखनीय म्हणजे कुठतरी नाव घेतलं पाहिजे, नाव केलं पाहिजे या कार्यक्रमाचा. कारण की पत्र प्रत्येक माणूस प्रत्येक क्षेत्रातील माणसाला बोलून कोणाच तरी स्वागत करतो, कोणाच तरी कोणाचं ऋणी असतो, काहीतरी करत असतो, पण पत्रकाराचा कोणी ऋणी राहत नाही. परंतु आमच्यासारख्या पत्रकारांना बोलून त्यांचा मान सन्मान करणारे खूप कमी व्यक्ती असतात. त्याच्यामध्ये शाहीनबाजी सुलतानपूर यांनी सुलतानपूरमधून प्रथम क्रमांक लावलेला आहे असं तरी मी सांगू शकतो. आपण त्यांना विदर्भ कन्या म्हणून ओळखतो, पण काही दिवसात आपण त्यांना महाराष्ट्राची कन्या म्हणून ओळखणार आहे असेही मी तुम्हाला शब्द देऊ इच्छितो. कारण की त्यांचं काम विदर्भ पुरतं नसून महाराष्ट्र लेवलवर चालू आहे. त्यांना इतके पुरस्कार मिळाले आहेत, कारण की आपण त्यांना पुरस्कार सम्राटही बोलू शकतो, कारण त्यांच्या एवढे पुरस्कार आपल्या जिल्ह्यामध्ये कोणाला भेटलेले नाही. ही एक आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि पत्रकार विषय बद्दल बोलायचं म्हटलं तर आता तुमच्या गावामध्ये खूपच पत्रकार झाले, आमच्या गावामध्ये खूप पत्रकार झाले, पण कोण पत्रकार कसा असतो हा प्रत्येकाला माहीत असतो. सत्य लिहिणं आणि सत्य बोलणं हे प्रत्येक पत्रकाराला जमत नाही. पण विशेष म्हणजे तुमच्या सुलतानपूरमधून मी भाई सुरेश मोरेला अभिवादन करतो आणि त्यांना मानतो की ते खरंच सत्य परिस्थिती तुमच्या इथून लिहितात आणि बोलतात. कारण की कुठेही बोलण्यासाठी माणसामध्ये थोडीशी डेअरिंग पाहिजे, हिंमत पाहिजे, आणि हिंमत डेअरिंग त्या माणसामध्ये आहे. आणि खरंच सुलतानपूरमध्ये दोन व्यक्तिमत्व खूपच चांगले आहे तुमच्या इथं, भाई सुरेश मोरे आणि विदर्भ कन्या आमचे शाहीन भाई पाटील. इतकं बोलून मला दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर सय्यद नशीर, लोणार, बुलढाणा.